हॅलो गाईज, कसं आहे तुम्ही सर्व? स्वागत आहे आपल्या नवीन vlog. तर आम्ही आलो आज khadavliला. khadavliला कुठं आलो रे आपण? आम्ही khadavliला आलो आणि आम्हालाच माहित नाही आपण कुठं चाललोय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर पुढे गेला तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे चाललोय ते. तोपर्यंत हा व्हिडिओ बरोबर. तर आमचे मित्र सर्व पुढे चालले आहेत आणि आम्ही पाठी राहिलोय. ते तिकडे चौघे चाललेत पुढं. तर आज या ठिकाणी आम्ही कुठे चाललोय ते आम्हालाच माहित नाही आणि तरी vlog शूट करतोय आम्ही
गजब बेइज्जती है.
विनाकारणाचे.
आम्ही फक्त स्विमिंग करायला चाललो एवढं माहिती आहे फक्त बाबा.
आम्हाला सकाळी सांगण्यात आलं होतं की आम्ही फक्त स्विमिंग करायला चाललोय, कुठला तळा वगैरे काय माहीत नाही, तरी आम्ही चाललोय. तसं बघूया आता पुढं काय होतंय. आमचे पार्टनर असे एवढे नालायक आहेत ना, तर आम्हाला कुठं पण नेतात.
अच्छा, ठीक है.
सांगतील आपण चाललोय फिरायला चांगल्या ठिकाणी आणि बोलतील ना कुठं पण घेऊन देतील असे सगळे. तर हा व्हिडिओ बरोबर आपल्यासोबत दाखवू आपण पुढे पोचल्यावर. तर आम्ही चालत होतो रस्त्यावर, तर आम्हाला काकडीवाले दिसले. दोन काकड्या घेतल्या मस्त. उन्हात ना काकडी थंड वाटतं एकदम, मजाच वेगळी आहे तिची.
कडक कडक.
आणि उन्हाचा तडाखा एवढा आहे की ना समोर चालताना पण पाच मिनिटं जरी चाललं तरी पण ना एवढा घाम येईल ना की पूर्ण शर्ट ओला होऊन जातो. तर आमचे मित्र आता पोचलेत तिकडे. आम्ही आपल्या काकडीसाठी खास थांबलोय पाठी. आता काकडी खाऊन एन्जॉय करत जाऊ आणि राहतो. मित्रांनो फायनली लोकेशनला पोचलोय. वाहती ना khadavliची वाहती नदी बघू शकता तुम्ही. सगळे माणसं आता सॅटर्डे असल्यामुळे सगळे पोहायला वगैरे आलेत. पाणी पण स्वच्छ दिसतोय आपला, तर वाहता पाणी आहे बोललं स्वच्छ असणारच शंभर टक्के. त्यापैकी अजून बाहेर पाठी बघू शकता की ना कसं माणसांना झोपण्यासाठी वगैरे बसण्यासाठी का चांगली सोय केलेली आहे. धाब्याची पण सोय आहे, बसायची सोय आहे. मस्त आपलं हवेशीर बसूया आता, जाऊया आपण. हा पुढे जर गेला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आता आपण डायरेक्ट आता पोहताना. साहिल तरी बोलतोय मी आता उडीच मारणार गेल्या गेल्या.
अच्छा, ठीक है.
बाकीचे गेले पोहायला सुरुवात पण केली असेल, आम्ही काकडीच्या नादात पाठी राहिलो होतो. आता जाऊया आपण त्यांच्याबरोबर. चार शिव्या खायला लागतीलच आता.
कारण आम्ही लेट केलंय, त्यांचं पोहून आता नाही झाले, उडी मारली त्यांनी कधीच. ओके सर, चला दाखवतो तुम्ही तिकडे गेल्यावर. गाईज कसं आहे सर्व, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मगाशी बघितलं ज्याप्रमाणे आपण खडकवासी खडकवाडी खडकवाडी ना खडवली सॉरी खडवलीच्या ना तलावामध्ये आलो होतो. तर गर्दी आपण बघू शकता, सॅटर्डे आहे त्यानिमित्ताने सर्वांना आलेत पोहायला इकडे.
अच्छा, ठीक है.
थोडक्यात हा धरण टाईपच न आहे. सर्वांची मजाक मस्ती चालू आहे, कोण पाणी उडतोय, कोण नाचतोय, सर्वजण एन्जॉय करतायत.
Enjoy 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 enjoy.
तर आपले मित्र बघा,
ये क्या चूतिया बता.
तर तरी मी सर्वांना इंट्रोड्यूस करून देतो. Meet my friend.
My name is Sahil and I am the best friend.
आणि सध्या तो फोटोग्राफर आहे, सध्या फोटोग्राफर आहे तो.
मला पण एवढंच इंग्लिश येतं.
त्यानंतर आहे हितेंद्र, हा सुबोध, तो सूरज आणि हा अनिरुद्ध. हा एक नंबरचा आळशी आहे, बिनकामाचा माणूस आहे हा.
मित्रांनो,
काय दिसण्यावर दिसण्यावर जाऊ नका, दिसण्यावर जाऊ नका. तो आणि हा हा माणूस
मी या सगळ्यांचा सिनियर आहे. मला
हा माणूस पण दिसण्यावर जाऊ नका.
मराठी इतकंच येतो मला. आता थांबतो मी.
तर तुम्ही बघू शकता तरी. हा वन्स मोर वन्स मोर बघू शकता आपण किती बघायला तर पुढे ना असं माणसं जरा तिकडे सर्व बसण्यासाठी बॅग ठेवण्यासाठी केलेली आहे सोय. तर इकडे आपण बॅग ठेवू शकतो. पर न पर झोपडी पाचशे रुपये फी चार्ज आहे त्याचा. तर आपल्या सरकारने कॉन्ट्रीब्युशन काढून ना फी बी घेतलेली आहे आपल्याला. प्लस ट्यूब जर पाहिजे असेल आपल्याला तर पन्नास रुपयामध्ये ना आपल्याला ट्यूब मिळू शकते. तर आम्ही एक घेतलेली ट्यूब सगळ्यांमध्ये, तर सगळे त्याच्यावरच एकावरच ना हवी जात आहेत. हितेंद्र हितेंद्राला बघायलाच नको, हितेंद्र नुसतं पाण्यातून खाली उडी मारतोय वर येतोय, खाली उडी मारतोय वर येतोय. आणि अनिरुद्ध काय सोडतच नाही अजिबात. जवळजवळ आम्हाला येऊन आम्हाला येऊन आता दोन तासाच्या वर झालेत. तर आता आम्ही थोड्या वेळ निघणार. आता पुढचं काय असेल तुम्हाला दाखवतो. आम्ही निघतो. एन्जॉय बघू शकता तुम्ही.
पर्यटन स्थळ बोलत असं काही नाही, पण आपलं स- उन्हाळ्यात पोहण्यासाठी वगैरे एक नंबर उत्तम जागा एकदम. तर इथं सर्वजण येतात. साहिल आपला चाललंय, त्याला आता ट्यूब मिळाले, आता एन्जॉय करतोय साहिल. त्यानंतर साहिल तिथे हितेंद्र, मला वाटतं आज साहिलला हितेंद्र देणारच नाही ट्यूब.
मारा मारी हो रहा है यहाँ पे.
सर्वांची मस्ती चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आमचं झालं फिरून, आम्ही आता चाललो घरी, स्टेशनवर चाललो आहे. आज अं, सूरज आमचा सूरजला जाम बुडवलेले पाण्यात मित्रांनी सर्व, तर त्याची हालत बेकार झाली. त्यानंतर परत ना बघा तोंड बघा त्याचं.
नाक बघा,
अनिरुद्धला पण चांगलंच बुडवलं आज पाण्यात, त्याची पण हालत टाईट झाली आता.
बिचाराचा कटोरा कट झालेला आहे.
आज हालत बेकार झाली सर्वांची पाण्यात बुडून सर्वांच्या, कारण गर्दी खूप होती त्यात आणि पोहायचं म्हणजे अवघड असतं खूप. हितेंद्र आता पोजिंचं झाले, आता फोटोशूट करण्याचं थोड्या वेळाने आणि घरी जाऊ आम्ही. चला भेटू परत पुढच्या व्लॉगमध्ये. असं सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. आपलं चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर रोज ॲक्टिव्ह राहा.